नमस्कार. जानकीला खूपच वाईट वाटत असतं. जानकी खूपच रडवेली झालेली असते. त्यावेळेला ऋषिकेशला ते बघून खूपच धक्का बसतो. ऋषिकेश सुमित्राच्या रूममध्ये जातो आणि सुमित्राला म्हणतो, आई, जानकीला तू जे काही बोलतेस ते चुकीचं बोलतेस. जानकीचा होणारा अपमान मी नाही सहन करू शकत. त्यावेळेला सुमित्रा बोलते, म्हणजे म्हणजे ऋषिकेश तू काय बोलतोयस कळतंय का तुला? मी जानकीला उगाचच काही का बोलते? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, आई माझं तसं म्हणणं नाही, पण जरा तूच विचार कर ना आई. खरं सांगायचं तर आई, मी जानकीशिवाय राहू शकत नाही आणि जानकी कशी आहे हे तुला चांगलंच माहिती आहे. जानकीचा होणारा अपमान, तिला तू जे जे बोलतेस ते माझ्या मनाला लागतं. त्यावेळेला सुमित्रा बोलते, म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाही तर? तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, आई हे सर्व थांबवायचं असेल तर प्लीज आपण प्रॉपर्टीचे चार भाग केलेलेच बरे. म्हणजे मी माझ्या जानकीसोबत कायमचा जायला तयार आहे, कारण जानकी चुकीची नाही ह्याची मला खात्री आहे. हे ऐकताच सुमित्रा बोलते, प्रॉपर्टीचे चार भाग करायचे? तू काय बोलतोयस? अरे जरा विचार कर ना. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आई पुरे, तुम्ही जो भाग आम्हाला द्याल तो आम्हाला मान्य असेल, त्याच्या पलीकडे आम्हाला काही नको, पण माझ्या बायकोचा अपमान करायचा नाही आई. तेव्हा मात्र सुमित्रा ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश तुला असं का वाटतं की मी तुझ्या बायकोचा अपमान करतेय? ऋषिकेश मी तुझ्या बायकोचा अपमान वगैरे काही करत नाही, माझ्यावरती विश्वास ठेव ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश बोलतो, खरं सांगू का आई, माझा कोणावरतीच विश्वास राहिला नाही आणि मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही, प्लीज आई शांत राहा. इकडे सकाळी सकाळी प्रॉपर्टीचे पेपर आलेले असतात. तेव्हा सुमित्राने सगळ्यांच्या नावावरती प्रॉपर्टी केलेली असते. त्यावेळेला जानकी सुमित्राच्या हातातले पेपर घेते आणि फाडून टाकते. जानकी सुमित्राला बोलते, आमचाच प्रॉब्लेम आहे ना या घरात, आम्ही दोघं जर का या घरात नसलो तर कदाचित तुम्ही सगळेजण खुश राहाल, बरोबर ना आई? या घराचे चार भाग व्हावे, या घराचे तुकडे तुकडे व्हावे अशी माझी अजिबात इच्छा नाही. जर का माझ्यामुळे, ऋषिकेशमुळे आणि माझ्या मुलीमुळे तुम्हाला जर का कोणाला त्रास होत असेल तर मी तुमच्यासमोर हात जोडते आणि सांगते, नको आम्हाला तुमच्या प्रॉपर्टीमधलं काही नको, आम्ही स्वतः इथून बाहेर पडतो.
तेव्हा मात्र नानासाहेब बोलतात, जानकी अगं काय बोलतेस तू? जानकी तू स्वतःचा प्रॉपर्टीवरचा हक्क सोडू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, नाना आईंनी हे घर कसं जोडून ठेवलंय ते मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय आणि त्या घराला मी तोडताना काहीच करू नको. ते घर मोडत असताना, विस्कळीत होत असताना मी फक्त बघत राहू? नाना नाही. आणि ते कोणामुळे होतंय? माझ्या आणि ऋषिकेशमुळे. माझ्या आणि ऋषिकेशचाच त्रास होतो ना तुम्हाला आई. आम्ही इथून जायला तयार आहोत, पण प्लीज त्यासाठी घराचे तुकडे करायची गरज नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी प्लीज उगाच नाटकं करू नकोस. काय ना जानकी, तुला पैसा हवा असतो हे मला चांगलंच माहिती असतं. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या तू मला ओळखूच शकत नाहीस. ऐश्वर्या मला पैशाची गरजच नाही मुळात, कारण मला माझ्या घरच्यांचं प्रेम एवढंच महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी ह्या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत, जगण्यासाठी पैसा लागतोच. अगं तू तुझ्या प्रॉपर्टीचा भाग घे आणि जा ना आमच्या आयुष्यातून निघून. त्यावेळेला जानकी बोलते, नको, मला प्रॉपर्टीचा भाग नको. आई तुम्ही तुमच्या मुलांसाठी काय द्यायचं आहे ते द्या, पण उद्या जानकीमुळे हे घर मोडलं असं मला बोलू नका. ऋषिकेश चला. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी अगं काय बोलतेस तू? बाहेर गेल्यानंतर आपल्याला कसला आधार आहे? जानकी ओवीचं शिक्षण आहे, ओवीचं भविष्य आपल्या समोर उभं आहे आणि आपण असा निर्णय घ्यायचा. त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश आपण याआधी सुद्धा हे घर सोडलंय आणि तेव्हा सुद्धा आपण खुश राहिलो, ओवीचं शिक्षण सुद्धा बघितलं. आपण दोघं जर का एकत्र असू ना ऋषिकेश, तर आपण कोणतीही गोष्ट पार करू शकतो. तुम्हाला काळजी करायची गरज नाही ऋषिकेश, सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता काहीच बोलायचं नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे जानकी तू फक्त आणि फक्त या घरच्यांचा विचार करतेस म्हणून या घरावरचा हक्क सोडतेस. त्यावेळेला जानकी बोलते, हो मी या घरच्यांचाच विचार करते आणि माझ्यासाठी घरचेच महत्त्वाचे आहेत. खरं सांगायचं तर माझ्यासाठी बाकी काहीच महत्त्वाचं नाही. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, म्हणजे तू या प्रॉपर्टीवरचा अधिकार सोडलास? त्यावेळेला जानकी बोलते, हो मी या प्रॉपर्टीवरचा अधिकार सोडला. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काहीच बोलायचं नाही.
लवकरात लवकर मला या विषयाचा काहीतरी अंदाज घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. शेवटी जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त. हा विषय वाढवू नका, हा विषय इथल्या इथे बंद करा आणि काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर हा विषय बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. जानकी ऋषिकेशचा हात धरते आणि आत जाते. तेव्हा नानासाहेब सुमित्राला म्हणतात, सुमित्रा बघितलंस, बघ बघ सुमित्रा बघ, अगं ही तीच जानकी आहे जी या घरासाठी झटत असते. तिने आज या घराचे तुकडे व्हायला नकोत म्हणून स्वतः प्रॉपर्टीचा हक्क सोडला आणि तू मात्र प्रॉपर्टीचे चार भाग करायला निघालीस. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मग मी काय करायचं होतं? तुमचं काय म्हणणं आहे तुम्हीच सांगा. मुलांची रोज रोजची भांडणं, खरं सांगायचं तर मुलांच्या या भांडणामुळे मला किती त्रास होतो मलाच कळत नाही आणि मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. आता सगळं काही समाप्त झालंय आणि सगळं काही संपलेलंच बरं. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच हैराण झालेला असतो. इकडे ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी नीट विचार कर, तू काय निर्णय घेतलायस तो. त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश मी निर्णय घेतलाय तोच योग्य आहे, तुम्ही काळजी करू नका ऋषिकेश, सगळं व्यवस्थित होणार. त्यावेळेला ऋषिकेश जानकीकडे बघत बसतो. तर इकडे सुमित्रा स्वतःशीच बोलत असते, मी चुकीचं वागले, मी जानकीशी असं वागायला नको होतं, मी ज्या पद्धतीने जानकीशी वागले ती पद्धतच मुळात चुकीची होती आणि हे सर्व करायची मला गरज नव्हती म्हणजे नव्हती. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा जानकी आणि ऋषिकेशला अडवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.